नमस्कार. भारतात सर्व नोकरदार वर्गाकडे PF account असते, ज्याला कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेकडून चालवले जाते. कर्मचाऱ्यांना PF अकाउंटमधून एक प्रकारचे सेव्हिंग अकाउंटप्रमाणे काम करावं लागतं. यात प्रत्येक 12 महिन्यात कर्मचाऱ्यांच्या पगाराचा 12% भाग जमा केला जातो. एवढीच रक्कम कंपनी देखील कर्मचाऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा करते. कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात जमा झालेल्या रकमेचा काही भाग त्यांच्या पेन्शनसाठी खूप राखून ठेवला जातो. EPFच्या नियमानुसार जर एखादा कर्मचारी 10 वर्षाहून अधिक काळ PFमध्ये योगदान देत राहिला तर त्याला पेन्शन मिळण्याचा हक्क असतो. काही परिस्थितीमध्ये तुम्ही PF खात्यात जमा केलेली रक्कमही काढू शकता, पण जर तुम्ही PF खात्यातून संपूर्ण पैसे काढले तर तुम्हाला पेन्शन मिळणार नाही. म्हातारपणी पश्चाताप करण्यापेक्षा आताच पेन्शनबाबत EPFचा नियम तपशिलावर जाणून घेऊया. कर्मचारी आणि कंपनी दोघेही खात्यात योगदान देतात. कर्मचाऱ्यांच्या पगाराचा 12% PF खात्यात जातात आणि कंपनी देखील कर्मचाऱ्यांचे PF खात्यात 12% योगदान देते. कंपनीच्या 12% योगदानापैकी 8.33% EPS fund कर्मचारी पेन्शन योजना निधीमध्ये जातो आणि उर्वरित 3.67% PF खात्यावर जमा होतो. जर एखाद्या कर्मचाऱ्याने 10 वर्षे PF खात्यात योगदान दिले तर त्यांनी नंतर नोकरी सोडली तरी पेन्शनचा लाभ मिळवण्याचा कर्मचाऱ्यांना त्याला EPS fund सक्रिय ठेवावा लागेल. जर कर्मचाऱ्याने आवश्यकतेनुसार त्याचा PF खात्यातील संपूर्ण पैसे काढले पण त्याचा EPS fund तसाच राहिला तर त्याला पेन्शन मिळेल.